जुना वाद मिटवण्यासाठी एकास हर्सुल कारागृहासमोरील मैदानावर सोमवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास बोलावून घेतलं. त्याच्यासोबत इतर मित्र नसल्याचा फायदा घेत चाकूनं भोसकत क्रिकेट खेळण्याच्या बॅटनं मारहाण करत खून केला. हा वाद सोडवण्यास आलेल्या मृताच्या मित्रास देखील चाकूनं मारहाण केली. या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यामध्ये गोंद नोंदवण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनेश उर्फ बबलू परमानंद मोरे, वय वर्ष बत्तीस, राहणार चेतनानगर, हर्सुल परिसर असं मृताचं नाव आहे. आरोपींमध्ये गणेश सोनवणे, अनिकेत उर्फ विक्की गायकवाड यासह इतर पाच जणांचा समावेश आहे. सुमित चव्हाण असं जखमीचं नाव आहे. पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार दिनेशचे आरोपी गणेश सोनवणे याच्यासोबत सहा महिन्यांपासून वाद सुरू होता. सोमवारी दुपारी आरोपींनी दिनेशला हर्सुल कारागृहाच्या समोरील रिकाम्या मैदानात वाद मिटवायचं असल्याचं सांगून बोलावून घेतलं. दिनेश एका सहकाऱ्यासोबत मैदानावर गेला. तेथे आरोपीतील एकानं त्यास चाकूनं भोसकलं आणि इतर आरोपींनी क्रिकेटची बॅट, रॉड आणि लाकडानं मारहाण केली. त्याच्या पाठीवर चाकूनं वार करण्यात आले. तो देखील गंभीर जखमी झाला. हा प्रकार पाहून बघ्यांची गर्दी जमली. तेव्हा आरोपीनं कारमधून धूम ठोकली. त्यानंतर नागरिकांनी दिनेश आणि सुमित यांना घाटी रुग्णालयात नेलं. तेथे डॉक्टरांनी दिनेश उर्फ बबलू यास मृत घोषित केलं. सुमितवर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी सहाय्यक आयुक्त धनंजय पाटील, पोलीस निरीक्षक शेषराव खटाणे यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांची भेट दिली. घटनास्थळी बघ्यांची तर थाटीत समर्थकांची गर्दी. हर्सुल कारागृहाच्या समोरील मैदानात हा प्रकार घडल्यानंतर बघ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. पोलिसांनी आरोपीच्या शोधात पथके तैनात केली आहेत. मृताचा पंधरा डिसेंबरला विवाह होता. रिक्षा चालक असलेल्या दिनेशचं सहा महिन्यापूर्वी लग्न जमलं होतं. त्याचा साखरपुडा झाला होता. त्याचं लग्न पंधरा डिसेंबरला होणार होतं अशी माहिती मित्रांनी दिली. या घटनेनं दिनेशच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. Bureau report, J D Maharashtra news, Sambhajinagar, Harsul.